हॅलो मैत्रिणींनो, Surekha रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, पोळ्या बनवल्यावर पीठ जर उरले तर त्याचे काय करावे हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. फार फार तर आपण दुसऱ्या दिवशी त्या पिठाच्या पोळ्या बनवतो. तर मी त्या उरलेल्या पिठाचा असा एक भन्नाट नाश्ता तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर इथे माझ्याकडे रात्रीचे चार पाच चपातीचे पीठ उरलेले आहे, ते आता आपण मळून घेऊ. तर इथे मी ताटात हे पीठ काढून घेतलेले आहे, पण हे पीठ थोडे सॉफ्ट आहे. आपल्याला ह्या पिठाचा टाईट डो बनवून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं मी याच्यामध्ये कोरडे पीठ टाकते. थोडे कोरडे पीठ मी टाकून घेतलेले आहे. आता हे आपल्याला याच्यात मिक्स करून टाईट डो बनवून घेते. तर इथे मी पिठाचा एकदम टाईट डो बनवून घेतलेला आहे. तर मी इथे गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेले आहे, त्यात आता मी थोडे मीठ टाकते. ह्या पाण्याला आपल्याला उकळ येऊ द्यायची आहे. आता ह्या पिठाच्या आपण पोळ्या लाटून घेऊ. तर इथं मी पिठाचा उंडा बनवून घेतलेला आहे, त्याला मागून पुढून पीठ लावून घेतलेले आहे कोरडे. आता मी पोळी लाटते. तर इथं आपली पोळी लाटून झालेली आहे. एकदम पातळ पोळी आपल्याला लाटायची आहे, जाड पोळी लाटायची नाही. तर या पोळीच्या आता आपल्याला या ग्लासाने पुऱ्या करून घ्यायच्या आहे. छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या आपल्याला, त्याच्यामुळं छोटा ग्लास घ्यायचा. हे बघा, या अशा छोट्या छोट्या पुऱ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत.
हे बघा, इथं मी सर्व पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. हे बघा, इथे मी सर्व पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्या पुऱ्यांना आपल्याला फुलांचा आकार द्यायचा आहे. आता मी तुम्हाला बनवून दाखवते फुल. हे बघा, हे असं आणि हे इकडून हे असं असं दाबून घ्यायचं. आता दुसरा फुलाचा आकार बनवून दाखवते. हे बघा, हे असं जॉईन करायचं आणि हे असं. आता आणखी एक आकार बनवून दाखवते मी. हे बघा, हे असं आणि हे असं जॉईन करायचं. तुम्हाला जो इझी वाटेल त्या प्रकारचं तुम्ही फूल बनवून घेऊ शकता. मी तुम्हाला इथे दोन तीन प्रकारचे फुलं बनवायचं दाखवलेलं आहे. तुम्हाला जो सोपा वाटेल त्या प्रकारचे फुलं तुम्ही असे बनवून घ्या. हे बघा, इथं मी सर्व फुलं बनवून घेतलेली आहे. दोन तीन प्रकारचे बनवलेले आहेत. इथे पाणी आपलं उकळलेलं आहे. आता ह्या पाण्यात आपण हे फुलं सोडणार आहोत. फुलं सोडताना आपला गॅस फुल पाहिजे, कमी करायचं नाही, नाहीतर फुलं खाली चिटकून जातील. हे बघा, आपली फुलं सगळी वरती आलेली आहेत. आता हे दोन तीन मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर उकळू द्यायची आहेत. तर आपली ही गव्हाची पिठाची फुलं दोन मिनटं उकळून घेतलेली आहे. आता मी ही चाळणीत ओतून घेते. आपली फुले मी चाळणीत ओतून घेतलेली आहे. ती थंड होईपर्यंत आपण इथं ग्रेव्ही बनवून घेऊ. त्यासाठी मी ते गॅसवर कढाई ठेवलेली आहे. आता त्यात तेल टाकते, जिरे टाकू, मोहरी टाकू. आता कांदा टाकते, टोमॅटो टाकते. आता कांदा आणि टोमॅटो आपण लाल होऊ देऊ चांगला.
तर आपला कांदा आणि टोमॅटो इथं मस्त लाल फ्राय झालेला आहे. आता यात थोडीशी हळद टाकू, एक चमचा लाल तिखट टाकू, एक चमचा धना पावडर टाकू, थोडा मॅगी मसाला टाकू, मिक्स करून घेऊ चांगलं. अद्रक लसूण पेस्ट टाकते, वाटाणा टाकते, शिमला टाकते, कोबी टाकते. आता हे सर्व चांगले मिक्स करून घेऊ. आता कोथिंबीर टाकू, चवीप्रमाणे मीठ टाकू. आता याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकते. आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि पाच मिनिटं शिजू देऊ. तर पाच मिनिटं झालेली आहे. आता आपण बघू आपल्या भाज्या कुक झाल्यात का नाही. आपल्या भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता आपण आणखी थोडेसे पाणी याच्यामध्ये टाकणार आहोत, एकदम थोडे. आता ह्या भाजीत आपण आपली ही फुलं टाकून देणार आहोत. आता हलक्या हाताने आपल्याला हे यात मिक्स करून घ्यायचे आहे. आता दोन मिनिटं आपण याच्यामध्ये यांना शिजू देणार आहोत, त्यासाठी मी याच्यावर झाकण ठेवते. तर दोन मिनिटं झालेली आहे. आता आपण बघूया. तर ही आपली गव्हाच्या पिठाची फुले तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तर मैत्रिणींनो, आपला नाश्ता इथे तयार झालेला आहे. मी एक तुम्हाला चमच्यात दाखवते घेऊन. तर असा हा उरलेल्या पिठाचा नाश्ता तुम्ही पण करून बघा. तुमची मुलं मॅगी पास्ता हे सगळं विसरून जातील आणि हाच नाश्ता तुम्हाला पुन्हा पुन्हा मागतील. तर माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आवडली की नाही. आणि माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.